नमस्कार मंडळी, माझ्या चॅनल सगळ्यांचं स्वागत असा. आज मी भाड्यानिमित्त परोळा गावात इलय. मालवण तालुक्यात परोळा म्हणून गाव असा, त्या गावात मी भाडा घेऊन इलय. तर व्हिडिओ काढण्याचं कारण काय, तर हयलो काहीतरी निसर्ग परोळ्या गावचो मी तुमच्यासोबत शेअर करतलो आहे, तो तुम्ही आवर्जून नक्की बघा. माझी रिक्षा असं स्वतःची, मी रिक्षा चालवतो आहे, ती रिक्षा घेऊन मी आज भाड्याक इलय बाहेर आहे. तर मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करतलो आहे, तो तुम्ही नक्की बघा आणि आवडलो तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर परोळ्या गावात कुशेवाडा म्हणून गाव असा, त्या गावात मी आज भाडा घेऊन इलय. तर ह्या गावात ह्यो एक व्हाळ असा, ह्याका आम्ही व्हाळ म्हणतो. तुमच्याकडे ह्याका काय म्हणतात तर तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. तर ह्या गावात मी असो भाडा घेऊन इलय. तर ह्यो मस्त की परोळा गावचो निसर्ग हा, सगळं हिरवंगार पूर्ण निसर्ग. तुमका कसं वाटता नक्की सांगा बघा. आणि माझी या ही रिक्षा, हीच माझी रिक्षा, ह्याच्यावरच मी हीच हीच रिक्षा मी चालवून धंदो करतोय. हे बघा, रिक्षा कशी वाटली तर पण तुम्ही नक्की सांगा. तर मंडळी आणखी एक तुमका दाखवतोय. ह्या बघा, ह्या करवंदाचं झाड असा आणि हेका आत्ताशी खंय नुकती फुला पडतात, म्हणजेच फुला धरली होत करवंदाक. तर खंय खंय थोडी करवंदा पण इली होत, पण ती छोटी होती एकदम, लहान होती बघा. आणि खंय खंय मोठी लागली होत, ती पण तुमका दाखवतोय. हे बघा, हे बघा, कोणा कोणा करवंदा आवडतात नक्की सांगा.